अणदूरच्या संस्कृत शिक्षिका शशिकला पाटील यांचा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न. ग्रंथतुला, दीपक देशपांडे यांचा हास्यकल्लोळ आणि सामाजिक संस्थांना देणगी देऊन या उपक्रमाला सुरुवात. अणदूर येथील संस्कृत शिक्षिका श्रीमती शशिकला पाटील यांच्या अमृत महोत्सवी कार्यक्रमात ग्रंथतुला, सामाजिक कार्य करणाऱ्या संस्थांना देणगी, प्रसिद्ध हास्य कलाकार दीपक देशपांडे यांचा हास्यकल्लोळ कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास त्यांचे अनेक विद्यार्थी, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जवाहर विद्यालय अणदूर येथील सेवानिवृत्त शिक्षिका शशिकला पाटील यांचा अमृत महोत्सव अनेक सामाजिक उपक्रम घेत आनंदात आणि उत्साहात साजरा झाला. यावेळी ग्रंथतुला व धान्यतुला करून ही पुस्तके, धान्य व 25,000 रुपयांची देणगी यमगरवाडी येथील भटके विमुक्त परिषदेच्या एकलव्य विद्यालयास देण्यात आल्या. लातूर येथील जनकल्याण निवासी विद्यालय, जे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी काम करते, त्या संस्थेस 25,000 रुपये देणगी व तसेच संवेदना प्रकल्प, जो दिव्यांग मुलांसाठी मदत करतो, त्यांना 25,000 रुपयाचा धनादेश मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. यावेळी श्रीमती पाटील यांचा अनेक मान्यवर, माजी विद्यार्थी, बचत गटाच्या महिलांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी शिवयोगी शिवाचार्य महास्वामी, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, अणदूरचे सरपंच रामचंद्र आलुरे, धाराशिव भाजप माजी जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, उपसरपंच डॉक्टर नागनाथ कुंभार, महादेवप्पा आलुरे, प्राचार्य उमाकांत चनशेट्टी आदी मान्यवरांसह विविध संस्थांचे पदाधिकारी, सामाजिक राजकीय क्षेत्रातील मंडळी, पत्रकार बंधू मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी धनराज मुळे, सिद्धाराम धमुरे, डॉक्टर सत्यजित डुकरे, शीतल पाटील, शिवकुमार पाटील आणि मित्रपरिवारांनी परिश्रम घेतले.